वळसंग ग्रामपंचायत कार्यालय येथे अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ज्ञानाचा अथांग महासागरास विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यात आले वळसंग ही भूमी आहे जे बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पुनित झालेली आहे बाबासाहेबांनी येऊन गेलेल्या विहिरीचे शुशोभीकरण मोठ्या प्रमाणात काम चालू आहे याच्यापुढेही आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी मोठा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी दिनकर नारायणकर यांनी केली कारण वसुला बाबासाहेब आंबेडकरांनी भेट देऊन येथील लोकांना पिण्याच्या पाण्याची भीत खुली करून दिली त्यामुळे त्यांचा येथील लोकांवर खूप मोठा प्रभाव आहे आणि त्याचबरोबर महात्मा बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांनी भेट दिल्यामुळे या गावात मोठ्या प्रमाणात क्रांतिकारक निर्माण झाले या क्रांतिकारकांचं सुद्धा स्मारक या ठिकाणी व्हावं अशी या ठिकाणी अपेक्षा आहे त्याचबरोबर आमदार दादा त्यांचे कल्याण शेट्टी व आनंद चंदनसुळे यांच्या प्रयत्नातून वळसंगला जे बोधस्तूत झालेलं आहे त्याचप्रमाणे वळसंगला स्मारक येथे सुद्धा मोठ्या प्रमाणात एखादा सभागृह निर्माण व्हावं अशी या ठिकाणी मी या दिनानिमित्त मागणी केली आहे यावेळी सरपंच जगदीश हाटल उपसरपंच आरिफ कुरेशी जिल्हा परिषद सदस्य संजय गायकवाड ग्रामपंचायत सदस्य शालम आमली चुंगे, समीर कटरे सिद्धाराम वाघमारे दीपक गायकवाड अक्षय गायकवाड जिलानी बाबडे श्रीशैल भुसणगे सलीम म्हणुरे जगदेवी वाघमारे आदी उपस्थित होते